दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची पौषवारी रविवार दिनांक चार फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारीपर्यंत म्हणजे अर्थातच नवमी ते चतुर्दशी या कालावधीमध्ये संपन्न होते आहे. निवृत्तीनाथांच्या जन्मवर्षाचे औचित्य साधून निवृत्तीनाथ संस्थानच्या वतीने वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात आलेत. या पौषवारी यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संत निवृत्तीनाथ समाधी मंदिराचे नियोजित दगडी सभा मंडपाची पायाभरणी झाली असून उर्वरित कामही लवकरच पूर्णत्वास येणार आहे. दरम्यान कसे आहे कार्यक्रमाचे नियोजन पाहुयात दक्ष न्यूजच्या माध्यमातून. रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी निवृत्तीनाथ यात्रा उत्सव पहाटे पाच वाजता काकड पूजनाने व नित्य आरतीने करण्यात आला. सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी सात वाजेपर्यंत महाराष्ट्राच्या विविध भागातून येणाऱ्या दिंड्या आणि पालख्यांचे संत महंतांचे स्वागत निवृत्तीनाथ संस्थांतर्फे करण्यात आले. या कालावधीत रात्री सात ते आठ हरिपाठ तसेच रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत परंपरेचे कीर्तन पार पडले. मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजता संत निवृत्तीनाथांच्या संजीवनी समाधीची शासकीय महापूजा होणार असून दुपारी चार ते सायंकाळी सात या वेळेत यात्रोत्सवाच्या परंपरेप्रमाणे संत निवृत्तीनाथांच्या रथाची नगर प्रदक्षिणा होणार आहे. त्याचबरोबर ज्योतिर्लिंग त्र्यंबकराज व संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ भेट परंपरेप्रमाणे होईल. याचवेळी तीर्थराज कुशावर्त येथे नाथांच्या पादुकांवर जलाभिषेक करण्यात येईल. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी काल्याचे कीर्तन होणार असून याच दिवशी संस्थांच्या वतीने आलेल्या दिंड्या पालख्यांना मानाचा नारळ व प्रसाद देण्यात येईल. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी अर्थात चतुर्दशीच्या दिवशी प्रक्षालन पूजेने निवृत्तीनाथ यात्रा उत्सवाची सांगता करण्यात येईल. दरम्यान संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची पौषवारी रविवार दिनांक चार फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये संपन्न होणार असल्याने वारकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.